नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसे तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. खेडा खरेदीत कापसाचे दर हमीभावापेक्षा कमीच आहे. खानदेशात आवक रखडत 6500 ते 6800 रुपयांपर्यंत दर मिळत आहे. खानदेशात कापसाची आवक कमी आहे. रोज 16 ते 18 क्विंटल कापूस बाजारात येत असून खेडा खरेदीमध्ये दर हमीभावापेक्षा कमी म्हणजे 6500 ते 6800 रुपयापर्यंत मिळत आहे. सध्या सरकीचे दर कमी आहेत. सरकी दरात सुधारणा झालेली नाही. यामुळे कापसाचे दर खानदेशात दबावातच किंवा अपेक्षित नसल्याची स्थिती आहे. खेडा खरेदीत कापसाला सध्या प्रति क्विंटल हमी दर मिळत आहे. खानदेशात कापसाच्या बाजार समित्यात कुठलीही आवक होत नाही. कमाल कापसाची थेट किंवा खेडा खरेदी केली जाते. शासकीय खरेदी का सुरू आहे, पण त्यात सर्व कापूस उत्पादक कापूस खरेदी होणार नाही. खेडा खरेदीतही कापसाची खरेदी विक्री होत नाही. दरात मागील महिनाभरात कुठलीही सुधारणा झालेली नाही. मध्यंतरी कापसाचे दर प्रति क्विंटल 6400 ते 6600 रुपयापर्यंत खेडा खरेदीत दिले जात होते. कापसाची आवक हमीभावात काहीशी वाढली आहे. 20 ते 22 दिवसापूर्वी खानदेशात रोज 10 ते 12 हजार क्विंटल कापसाची आवक होत होती. त्यात मागील काही दिवसात वाढ झाली असून सध्या आवक कमी म्हणजे 18,000 क्विंटल एवढी आहे. रोज 3 ते 4 हजार क्विंटल कापसाची एक गाठ 170 किलो रोजची असते निर्मिती खानदेशात होत आहे. तर शेतकऱ्यांना नाराज आहे मित्रांनो. खानदेशात खेडा खरेदीत यंदा कापसाची हमीभाव खरेदी नाही. शासनाने हमीभाव कसे मिळतील याची दक्षता घेतली नाही. अलीकडेच कापूस महामंडळाने खरेदी सुरू केली आहे, पण ती खरेदी तोडकी आहे. शेतकऱ्यास खानदेशात खेडा खरेदीचे हमीभाव एवढा दर मिळण्यासंबंधी मिळालेला नाही. यामुळे शेतकऱ्यांत नाराजी व सरकारविषयी रोष आहे. तर चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, या ठिकाणी आवक आलेली 85 क्विंटलची. किमान दर भेटलाय 6900, कमाल दर भेटलाय 7225, सर्वात दर भेटलाय 7062. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली 2800 क्विंटलची. किमान दर भेटलाय 7050, कमाल दर भेटलाय 7100, सर्वात दर भेटलाय 7075. पुढची बाजार समिती किनवट, आवक आलेली 37 क्विंटलची. किमान दर भेटलाय 6400, कमाल दर भेटलाय 6850, सर्वात दर भेटलाय 6675. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली 3104 क्विंटलची. किमान दर भेटले 6900, कमाल दर भेटले 8060, सर्व दर भेटले 7740. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 497 क्विंटलची. किमान दर भेटले 7711, कमाल दर भेटले 7889, कमाल दर सर्व दर भेटले 7821. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आलेली 512 क्विंटलची. किमान दर भेटले 6900, कमाल दर भेटले 7200 रुपये, सर्व दर भेटले 7050 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हॅबिड. आवक आलेली 705 क्विंटलची. किमान दर भेटले 7690, कमाल दर भेटले 8010, सर्व दर भेटले 7904. त्यानंतरची बाजार समिती हातगाव तामसा, जात आहे हॅबिड. आवक आलेली 304 क्विंटलची. किमान दर भेटले 7710 रुपये, कमाल दर भेटले 8060 रुपये आणि सर्वात दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल. आवक आलेली 650 क्विंटलची. किमान दर भेटले 6900, कमाल दर भेटले 7380, सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल. आवक आलेली 2125 क्विंटलची. किमान दर भेटले 7789 रुपये, कमाल दर भेटले 7789, सर्वात दर भेटले 7789. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून, जात आहे लोकल. आवक आलेली 1896 क्विंटलची. किमान दर भेटले 8010 रुपये, कमाल दर भेटले 8010, सर्वात दर भेटले 8010 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.